नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. सूत्रची माहिती. नांदुराच्या राजकारणात नवे नाव चर्चेत, आयाज शेख करीम उर्फ राजू भाई. नांदुरा मौलाना अब्दुल कलाम आझाद मंडळचे अध्यक्ष. नांदुरा शहराच्या सामाजिक व राजकीय क्षेत्रात एक ओळखलेले आणि मान्यवर नाव म्हणजे मौलाना अब्दुल कलाम आझाद मंडळाचे अध्यक्ष आयाज शेख करीम उर्फ राजूभाई. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उपमुख्यमंत्री अजित दादा पवार यांचे निकटचे सहकारी म्हणून राजूभाई नांदुरा व परिसरात प्रसिद्ध आहेत. हल्ली शहरभर त्यांच्या नावाची चर्चा जोमात सुरू असून येत्या दोन हजार पंचवीस किंवा दोन हजार सव्वीसच्या नांदुरा नगरपरिषद निवडणुकीत भावी नगरसेवक म्हणून त्यांची भूमिका ठळकपणे पाहिली जात आहे. शहरातील लोकांमध्ये त्यांच्या कार्यशैलीबाबत आणि जनसंपर्काबाबत सकारात्मक चर्चेचे वातावरण आहे. राजूभाई यांनी आतापर्यंत सामाजिक कार्य, गरजूंना मदत तसेच विविध विकास उपक्रमात सक्रिय सहभाग नोंदवला आहे. त्यांच्या या कार्यामुळे तरुणांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत त्यांचा चांगला संपर्क आहे. स्थानिक पातळीवर त्यांच्या उमेदवारीची शक्यता वाढत असून राजकीय पटलावर नवा चेहरा म्हणून त्यांच्याकडे अनेकांची उत्सुक नजर लागली आहे. निवडणुकीची रणधुमाळी सुरू होताच नांदुरा मौलाना अब्दुल कलाम आझाद मंडळाचे अध्यक्ष आयाज शेख करीम उर्फ राजू भाई यांची पुढील रणनीती आणि भूमिका निश्चितच नांदुराच्या राजकारणात चर्चेचा विषय ठरणार आहे.